झालं ते चांगलं झालं. मला राजकारणात मी फिट नाही आहे, राजकारणासाठी मी योग्य नाही. तुम्हाला लबाड बोलणारे, खोटे बोलणारे, पैसे खाणारे असेच लोक पाहिजे. आणि तुम्ही आलो असतो तर, मला निवडून आलो असतो तर याचा काय परत केला असता, कुठे बारामती केला असता वसमतचा. मला निवडून न दिल्यामुळं, पण मला अजिबात इच्छा नाही. आता जरी मला कोणी विधान परिषद जरी देतो म्हणलं तरी मला नको. मी पूर्णपणे राजकारणातून बाहेर पडलेलो आहे. काही ना काही दिलं तरी मला नको आहे ते. आणि आयुष्यातील माझी सगळ्यात मोठी घोडचूक कोणती असेल, दिल्ली सोडून मी इथे तुमच्यासाठी इथं काहीतरी करावं म्हणून इथे आलो. आयुष्यातली सगळ्यात मोठी घोडचूक झाली. आणि काय लोक इथं आहेत माझ्या बरोबरचे सहकारी मला इथं, आणि ज्यांना ज्यांना आम्ही विश्वास ठेवला ती ती मंडळी काय काय मला ब्लॅकमेल केलं, त्या सगळ्यांचं मला आता तुम्हाला सांगायला नको. आणि हे जे हे हे.